सगळे कसे आहेत? मस्त मजेत ना? आज रविवार आहे, मग बघा आमच्या घरी काय चाललंय. इडली सांबर.
सगळ्यांना सगळ्यांना शुभ रविवार.
सगळ्यांना शुभ रविवार. आज रविवार आहे म्हणून माझी मम्मी काय करतीये, इडली सांबर करतीये. हम्म, इकडं पप्पा उभा थांबल्यात आहेत आमचं. बघा, मी व्हिडिओ काढते म्हणून कसं थांबल्यात. मी तुम्हाला मी तुम्हाला मुलगा वाटेन, पण मी मुलगा नाहीये, मी मुलगी आहे.
आता किती दिवस झालं म्हणलं मिसरी मिसरी केवढ्याची भरायला मिसरी
मोबाईल तुझ्याकडे फिरव ना.
मिसरी
कसं चाललंय?
फॅन बंद कर झाले.
आमची आजी बघा कशी आता थोड्या वेळाने लसूण नीट करीन.
आता केवढ्याची पुढे मिसरी म्हणलं होतं, मिसरी नव्हती मला, मिसरी आणली आता. केवढीच पुढे या
वीस रुपयाची
पंधरा झालं नाही मिसरी.
मग तो दातच घासला नाहीत का?
आता दातच नाही तर कुठलं घासायचं, पण आपले असावा.
नमस्कार मंडळी, तर आज माझ्या मुलीने व्हिडिओ काढलेला आहे. अं, ती म्हणली आज रविवार आहे, आज मी व्हिडिओ काढते मम्मी. तर बघा आमच्या आत्या पण कशा बसल्या चहा प्यायला येऊन. अं, तर मी आज इडली करते. बघा किती भारी पीठ फुगलंय. आणि आता करायची इडली सांबर डोसे. अजून काय पाहिजे, काय करायचं अजून?
कवाची झालं मिसरी म्हणलं होतं मला, तर ही इकडे
पप्पाला काय
आणली की आता वीस रुपयाची.
वीस रुपयाची आता ही किती हा दोन पुढे आण म्हणलं होतं.
हम्म. हम्म. मग आता काय तर पैसे नव्हतं माझ्यापाशी ना, मी ते बी ते उधाराच आणले.
डबे आणायचे.
आता एवढं पैसे नाहीत आता.
हा हा काय करायचं
आता आपल्याला म्हणलं की आणायचं लई.
अगं मला बी नाही.
आता तुम्हाला कॉलगेट नसली की आणता, आम्हाला म्हणले की नको, तुम्हाला तेवढंच पाहिजे.
हम्म, तसं नाही.
आमचे कोलगेट.
म्हणा.
उलसा दी ग.
अहो किती वेळा पेताय आता चहा?
आता किती वेळा आता च्यावरच जीवन आहे काय मग.
बसल्या जागेवर दोनदा झाला.
आता दात नाही तोंडात चावतोय का च्या मगाशी दिल तर त्याला साखर तरी टाकली होती का? आम्हाला म्हणलं की तसं तुम्ही तुम्ही प्याचान का तसं गाड्या बिन साखरेचा.
साखर साखर देणार नाही माझ्या. अहो साखरच माझ्या
आता म्हणायचं दोनदा पिलं तीनदा पिलं, साखर नाही टाकली काय नाही टाकलं.
ध्यानातच नाही माझ्या साखर टाकायची.
आता देणार कसं नाही. थोडा मग मागितला की म्हणायचं बघ किती बाऱ्या पेताय, किती बाऱ्या पेताय, किती बाऱ्या पेता.
दिला की मग परत टाकून दिला की
आता दिला लेकाने उरचा, आता मग साखर नाही टाकली कसं प्यायचं, गिळाना सुद्धा तसंच.
चुकून होत काय.
आता आपल्याला वाटतं बसल्या जागेवर प्यावावं त्या उरसा, तर नाही दिलता की दिलता की.
मग आता बसल्या जागेवर इतक्या जेवायचं नाही, नुसतं चहा पित राहायचं दिवसभर. किती वेळा होतो चहा माझ्या
मगाच्या व्हिडिओ सांगितलंय आजीनी मला दात नाहीत म्हणून.
आता साखर नाही टाकली काय नाही टाकलं. हा मग अशी दिला की दिला की आणि साखर नाही, बिन साखरेचा पिलो आम्ही तसंच.
दात नाही म्हणून जेवायचंच नाही का? चहाच प्यायचं का मग नुसता?
हा बघा काय आता यावर तर असतो
चहाने काय अंगात ताकद राहते का? काम करायला लागते की माझ्या बरोबर थोडं का होईना करू लागायला.
काय करावं. आता तुम्ही दोन केली तर मी एखादं करते हळूहळू.
आपण मग तेच करायला अवसान नको का अंगात?
आता इडली खा आज तुमच्यासारखी खायासारखी मऊ मऊ.
आता गुटू गुटू खायची पुन्हा.
हा.
काय करायचं आता? गुटू गुटू इडली खायची. आणि इकडे बघ मोबाईल बघ.
चला मंडळी, तर आता घेते इडली सांबर करून. पोरांना आता भूक लागली, नाश्ता नाश्त्याची वेळ झाली त्यांची. आता आज रोज नसतो नाश्ता, पण आज रविवारी म्हणल्यावरती आता नाश्ता आहे त्यांच्यासाठी. तर चला घेते आवरून पटकन, राहिलेला व्हिडिओ आपण रानात काढू. बघा मंडळी, मकवान बांधायचं चालू आहे पेंड्या. अं, एवढं झालंय आता म- हे करून बांधून, आणि आता इकडं पाठीमागं राहिले. लय ऊन आहे, काय करायचं पण आता तसंच बांधायचं. ऊन असलं तरी बांधायला लागणार आहे, कारण आता बाहेर काढायचं त्यांचं म्हणल्यावरती पेंड्या तर बांधून घ्यावंच लागणार आहे. त्यामुळं मकवान घेतोय बांधून. तुमच्याकडे आहे का असं ऊन एवढं? आमच्याकडं तर लय ऊन पडलंय आता.